कोलकाता येथील अत्याचाराच्या घटनेच्या निषेधार्थ जालन्यात सामाजिक कार्यकर्ते आक्रमक. कोलकाता येथील अत्याचाराच्या घटनेच्या निषेधार्थ जालन्यात आज दिनांक 18 ऑगस्ट रोजी दुपारी 3 वाजेच्या दरम्यान सामाजिक कार्यकर्ता आक्रमक झालाय. कोलकाता इथं डॉक्टर महिलेवर अत्याचार करून तिचे हत्या केल्याने देशवासियांमध्ये संतापाची लाट पाहायला मिळत आहे. पीडित डॉक्टर तरुणीला न्याय देण्याच्या मागणीसाठी देशभरात सामाजिक कार्यकर्त्यांनी निदर्शने करतायत. त्याच पार्श्वभूमीवर आज जालन्यात कार्यकर्त्यांनी निषेध करत जोरदार घोषणाबाजी केली आहे. यावेळी पीडित तरुणीला न्याय मिळवून देत आरोपी विरुद्ध कठोर कारवाई करण्याची मागणी सामाजिक कार्यकर्त्यांनी केली. यावेळी अंकिता बिधाटे, शीतल बारोटे, गीतांजली ढवळे, सुनीता काटकर, द्वारका धावडे, कांचन शिर्वे, भारती कुटे, पल्लवी महाले, मलकर्णा डांगे, नंदा पवार, संध्या देठे आदींची उपस्थिती होती.
मोमिता ताई यांच्यासोबत जी घटना घडली आहे आणि खरंच तर भयानकच आहे ते ऐकून, आणि ज्या प्रकारे त्यांची हत्या करण्यात आली ते तर अक्षरशः एखादा जनावर बरा त्यापेक्षा जो तो असं वागला, तो जो कोणी आहे, मला तरी वाटतं की सरकारने त्याला फाशी ज्या दिवशी कळालं होतं त्याच दिवशी द्यायला पाहिजे होती. हे मोर्चे आंदोलन आम्हाला करायची वेळ आली नसती आज, पण आम्हाला कुठं माता भगिनी, आमच्या युवती महिला यांनाही कुठं संरक्षण पाहिजे, त्यासाठी आम्हाला हे पाऊल उचलावं लागतंय. खरं तर ताईंना त्या तर लोकांची समजा सेवाच करणार होत्या, मदतच करणार होत्या, आणि अशा अवस्थेत त्यांची जर निर्घृण हत्या होत असेल तर आमच्यासारख्यांचं काय, आम्ही कसं वावरायचं, आम्ही कसं हे करायचं, लहान मुलींना आम्ही काय शिक्षा द्यायची? त्यासाठी सरकारने मला तरी वाटतं आवर्जून रोखठोक निर्णय घेऊन त्याला फाशीची शिक्षा द्यावी अशी आमची सगळ्यांची विनंती आहे सरकारला. जसं लाडकी बहीण योजना सरकारने राबवली आहे, जसं आम्हाला आर्थिकदृष्ट्या सक्षम केलं आहे, तसं त्याही प्रकारे आमच्या संरक्षणासाठी सरकारने करावं, बस एवढंच सांगेल. आणि ताईंना मनापासून भावपूर्ण श्रद्धांजली.
नुकतंच कोलकातामध्ये जी एकदम माणुसकीला काळीमा फासणारी घटना घडली, आपल्या एका बहिणीवरती एक वाईट कृत्य असं तिथे घडलेलं आहे. डॉक्टर होती ती मुलगी आणि तिचा जीव तिथे गेलेला आहे. अशा या वाईट मनस्थितीच्या लोकांवरती कडक कारवाई अशी व्हावी अशी या मागणी सगळ्या इथं लहान लहान मुलांची सुद्धा आहे, महिलांची, युवतींची तर आहेच, पण येणारी जी पिढी आहे छोट्या छोट्या मुलांची, त्यांच्या न्याय हक्कासाठी सुद्धा आणि जिने आपला प्राण गमावला आहे अशी आपली डॉक्टर ताई, तिच्या न्यायासाठी हा आजचा आमचा निषेधाचा कार्यक्रम आहे. आम्ही सगळेजण मिळून इथे त्या आरोपीला कठोरातली कठोर शिक्षा व्हावी अशी आम्ही मागणी करतो.
नेहमी असं होत आलेलं आहे. निर्भयाची घटना झाली, हिंगणघाटची घटना झाली, कोपर्डीची घटना झाली, अशा कित्येक कोपर्डीच्या घटना झालेल्या आहे, अशा कित्येक कोलकातासारख्या घटना झालेल्या आहेत. पुढे अशी काही घटना होऊ नये त्यासाठी सरकारने जास्त अजून महिलांसाठी सुरक्षेच्या कडक अशा अजून काही उपाययोजना करायला पाहिजे, जेणेकरून ते कृत्य करणाऱ्याचे हातपाय थरथर कापले पाहिजे, त्यांना जास्तीत जास्त कडक शिक्षा व्हावी आणि फास्ट ट्रॅकमध्ये हे ती केस चालावी अशी सगळ्यांची मागणी आहे. आणि परत एकदा आमच्या बहिणीला न्याय भेटावा त्यासाठी आम्ही हा आजचा मोर्चा इथे काढलेला आहे.